सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
आज फलटण शहरामध्ये फलटण तालुक्यातील सर्व प्रशासनाच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या सूचनानुसार आज आपण या तिरंगा रॅलीचं आयोजन हे फलटण शहरामध्ये केलेलं आहे. फलटण शहरातील विविध सामाजिक संघटना असतील, प्रशासनातील सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्याचबरोबर फलटण शहरातील सर्व शाळा असतील, या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याचबरोबर आम्हाला सर्व संघटनांचं सुद्धा या कामी सहकार्य मिळालेलं आहे. आज शहरातून तहसील कार्यालय या आवारातून आपण चालू करून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जाणार आहोत. तिथून पुन्हा महात्मा फुले चौक या ठिकाणी या तिरंगा रॅलीचं विसर्जन आपण करणार आहोत. तिरंगा रॅली चालू करण्यापूर्वी प्रतिज्ञा आपण घेणार आहोत संविधान दक्षतेची. तर सर्वांना विनंती आहे की तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा करावा. तर आपण काय सांगाल?
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त देशातील सर्व नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना अधिक प्रबळ व्हावी ह्या दृष्टिकोनातून हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन जे आहे ते केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सीओ साहेबांनी सविस्तर माहिती दिलेलीच आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन आहे की आपण ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी असतील, सर्व शाळांचे शिक्षक असतील, नागरिक असतील, पत्रकार बंधू असतील, प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचारी असतील, ह्यांना प्रोत्साहन सर्व नागरिकांनी द्यावं अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन.
आणि भारताच्या विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.